नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचं असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या शेतकरी बांधवांची कर्जमाफी 100% होणार आहे. या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कर्जाची जी काही रक्कम आहे ती सरकारच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार, किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, याचबरोबर कोणत्या वर्षातले शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार, याच्या संदर्भात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेअंतर्गत पात्र झालेल्या शेतकऱ्यांची 100% म्हणजे 101% कर्जमाफी होणार. याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही योजना 2017 रोजी त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं 1.5 लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ करण्यात आलं. मित्रांनो, या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून जवळपास 100% शेतकऱ्यापैकी एक जवळपास 68% शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ झालेला आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आताही पात्र असलेल्या 32% शेतकरी बांधवांना कर्जमाफीचा फायदा झालेला नाही. त्यामुळे त्या 32% राहिलेल्या शेतकरी बांधवांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्जमाफी दिली जाणार आहे. म्हणजे 32% शेतकरी म्हणजेच 6.5 लाख शेतकरी अद्यापर्यंत त्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017ची योजना त्या योजनेअंतर्गत 32% शेतकरी म्हणजे 6.5 लाख शेतकरी बाकी आहेत आणि या राहिलेल्या 6.5 लाख शेतकरी बांधवांना चालू सरकारच्या माध्यमातून जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. तर मित्रांनो, जे काही कर्जमुक्ती योजना राबवण्यात आलेली होती या योजनेच्या माध्यमातून भरपूर त्रुट्या होत्या, शेतकऱ्यांच्या आधार प्रमाणीकरण किंवा काही प्रॉब्लेम होते. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या आता छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पावत्या निघालेल्या आहेत, अशा पावत्या निघालेल्या शेतकरी बांधवांना ही कर्जमाफी सरकार बदललं किंवा कोणतं जरी सरकार आलं तरी द्यावीच लागेल, कारण की कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. याचबरोबर त्याचा GR सुद्धा निर्गमित झालेला आहे. त्यामुळे ही कर्जमाफी योजना ही कर्ज द्यावंच लागणार आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2014 ते 2017 पर्यंत थकीत राहिलेल्या शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दिली जाणार आहे. यामध्ये विविध सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, व्यापारी बँका, नॅशनल बँका ज्या काही SBI असेल, बँक ऑफ इंडिया असेल, युनियन बँक ऑफ इंडिया असेल, किंवा जिल्हा मध्यवर्ती जिल्ह्याची जे काही मध्यवर्ती बँक आहे त्या बँकेच्या माध्यमातून किंवा ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेकडून ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे अशा सर्व शेतकऱ्यांचं कर्ज या राज्य सरकारच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून माफ केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे झालं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचं. पण आता आपण दुसरी कर्जमाफी योजना 2019 ची कर्जमुक्ती योजना म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, या योजनेबद्दल शेतकऱ्यांचं बहुतांश शेतकऱ्यांचं संभ्रम आहे आणि बहुतांश शेतकऱ्यांचं कर्ज माफ सुद्धा झालेलं नाही. तर मित्रांनो, याच्यामध्ये आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017ला लागू केली, परंतु 2019ला सरकार बदललं आणि त्यावेळेस 2019ला महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यावेळेस मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून एक दुसरी कर्जमाफीची योजना राबवण्यात आली आणि त्या योजनेला नाव दिलं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. आणि या कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं 2 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ केलं. जवळपास 100% शेतकऱ्यांपैकी 91% शेतकऱ्यांचं कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून माफ झालं. मित्रांनो, हे कर्ज 2 लाख रुपयापर्यंतचं माफ झालं, परंतु अद्यापही या योजनेअंतर्गत काही शेतकरी अपात्र करण्यात आलेले होते. काही शेतकऱ्यांना पात्र असून सुद्धा त्यांना त्यांच्या कर्ज खात्यामध्ये रक्कम जमा झाली नव्हती, त्यांच्या KYC पूर्ण झालेल्या होत्या, पावत्या सुद्धा निघालेल्या होत्या, संपूर्ण शेतकऱ्यांची प्रोसेस झालेली होती, परंतु ती कर्जमाफी शेतकरी बांधवांना द्यायची राहिली होती. म्हणजे त्याच्यामध्ये कोरोना आला आणि कोरोना काळामध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांना कर्जाची रक्कम जी होती ती अंमलबजावणी करायची राहिली होती किंवा कोरोना काळामध्ये संपूर्ण दिवस लॉकडाऊनचे गेल्यामुळे हे संपूर्ण प्रॉब्लेम अडथळे आले, त्यामुळे ती कर्जमाफी बाकी आहे आणि अद्यापही ती कर्जमाफी बाकीच आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने ज्या ज्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत वंचित ठेवण्यात आलेलं आहे अशा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत घेऊन त्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे, त्यांच्या कर्ज खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास 864 कोटी रुपयांची तरतूद मागेच राज्य सरकारने केलेली आहे. म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी चालू सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. मित्रांनो, आता हे दोन्ही कर्जमाफी योजनेचं मी तुम्हाला सांगलेलं आहे. मित्रांनो, आता एक राहिलेलं आहे की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्ज मुक्ती योजनेचं कर्ज कोणत्या वर्षातलं माफ होणार. मित्रांनो, 2014 ते 2019 पर्यंतच्या या कालावधीमधल्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे अशा शेतकऱ्यांचं कर्ज 2 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या अंतर्गत माफ केलं जाणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, याचबरोबर ज्या काही व्यापारी बँका आहेत, ज्या काही बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात, अशा सर्व बँकेच्या माध्यमातून अशा सर्व बँकेचं जे काही शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे अशा सर्व बँकांचं कर्ज सरकारकडून माफ केलं जाणार आहे. अशा पद्धतीने ही कर्जमाफी योजना असणार आहे. मित्रांनो, थोडक्यामध्ये मी सांगायचा प्रयत्न केला तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्यातील 6.5 लाख बाकी असलेल्या शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी या चालू सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. अद्यापर्यंत त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी बाकी आहे. याचबरोबर मित्रांनो, 2019ची जे काही महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आहे, आज या शेतकऱ्यांना जवळपास 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे आणि ती लवकरात लवकर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाईल अशी एक माहिती सध्या समोर येत आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण परिस्थिती जर बघितलं तर बहुतांश शेतकरी म्हणतात की आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे, मग आता कर्जमाफीची रक्कम कर्ज खात्यामध्ये येणार नाही. परंतु मित्रांनो, हे सत्य आहे की आचारसंहिता लागल्यावर कोणतेही सरकारी काम होत नसतात, परंतु GR निघत नसत, GR सरकारला काढता येत नसतो. परंतु आचारसंहितेच्या अगोदर जर GR निघालेला असेल त्याची कामं कुठेही आचारसंहितेमुळे बंद पडत नसतात. त्यामुळे आता ही कर्जमाफीची रक्कम आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या पावत्या निघालेल्या अशा पावत्या निघालेल्या सर्व शेतकऱ्यांना ही कर्जमाफीची रक्कम त्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आणि मित्रांनो, आता अशी एक मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होत आहे की आता लोकसभेची निवडणूक आहे, नंतर विधानसभेची निवडणूक आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर 2019 नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, 2019 ते 2023 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल अशी मोठी चर्चा आता समोर येत आहे. परंतु मित्रांनो, अशा कोणत्याही प्रकारची राज्य सरकारच्या माध्यमातून घोषणा केलेली नाही, परंतु एक अपेक्षा आहे, कारण की याच्या अगोदर अर्थमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून एक घोषणा करण्यात आलेली होती अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये. अशी घोषणा करण्यात आलेली की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आम्ही नव्या स्वरूपामध्ये राबवणार आणि या योजनेच्या माध्यमातून आता त्यांनी फक्त घोषणा केली आहे, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोण्या वर्षात होणार असं कोणत्याही पद्धतीचं त्यांनी विधान केलेलं नाही. परंतु मित्रांनो, अशी एक शक्यता आहे की 2019 ते 2023 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्या स्वरूपामध्ये जर राबवली तर या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. अद्यापर्यंत निर्णय कोणताही झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण कर्जमाफी संदर्भात थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर कर्जमाफी संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. कमेंट व्यवस्थित लिहा, संपूर्ण लिहा आणि तुमचा तालुका जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.